वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
Parli नगर परिषद कार्यालयासमोर महिलेचे कुटुंबासह 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू, प्रशासनाचे दुर्लक्ष. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील मिलिंद नगर परिसरातील सर्वे नंबर 75मध्ये स्मशानभूमीसाठी जागा मिळावी यासाठी या परिसरातील नागरिकांनी परळी नगर परिषदेला अनेक वेळा निवेदन देऊन आंदोलन केले होते. याची परळी नगर परिषद प्रशासनाने सकारात्मक दखल घेऊन सर्वे नंबर 75मधील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवले आहे. सदर अतिक्रमण केलेल्या नागरिकांना यापूर्वी भोगवटादार म्हणून PTR Parli नगर परिषदेने दिलेले आहेत. त्यामुळे सदर जागा रिकामी करतेवेळी या भागातील नागरिकांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचे लेखी आश्वासन परळी नगर परिषद प्रशासनाने दिले होते. यातील बऱ्याच नागरिकांना परळी नगर परिषद प्रशासनाने इतर ठिकाणी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात आल्याचे बोलले जात आहे. परंतु जयश्री चंद्रमणी रोडे यांच्याकडेही भोगवटादार म्हणून PTR दिला असून त्यांचेही घर परळी नगर परिषद प्रशासनाने स्मशानभूमीसाठी जागा मोकळी करून देताना उठवले असून श्रीमती जयश्री चंद्रमणी रोडे यांचे घर व कुटुंब उघड्यावर आले आहे. श्रीमती जयश्री चंद्रमणी रोडे यांना 2 मुले असून त्यांचे पतीचे निधन झाल्यामुळे भांडे घासून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवित आहेत. परळी नगर परिषद प्रशासनाने त्यांचे घर हटवल्यामुळे आज रोजी त्यांचे कुटुंब उघड्यावर पडले असून अक्षरशः थंडीच्या दिवसामध्ये या कुटुंबाला बेसहारा घराविना थंडीतच उघड्यावर रात्र काढावी लागत आहे. सदर जागा रिकामी करतेवेळी परळी नगर परिषद प्रशासनाने श्रीमती जयश्री चंद्रमणी रोडे यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचे लेखी आश्वासनही दिले आहे. परंतु अद्यापही जागा उपलब्ध करून न दिल्यामुळे जयश्री चंद्रमणी रोडे यांनी मागील 3 दिवसापासून परळी नगर परिषद कार्यालयासमोर कुटुंबासह आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा आज तिसरा दिवस असून नगर परिषद प्रशासनाने अद्याप त्याची दखल न घेतल्यामुळे त्यांची प्रकृती खालावली आहे. परळी शहरातील या निराधार निराश्रित बेघर बेसहारा महिलेचे घर संसार उघड्यावर पडले असून परळी शहराचे मायबाप तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून महाराष्ट्र शासनाच्या सरकारमध्ये असलेले सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे, बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे हे बेघर बेसहारा निराश्रित महिलेच्या आमरण उपोषणाची दखल घेतील काय व त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देतील काय, असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे. RHTC news network, Parli.